Good morning, double OOAcademy पुणेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी D S F L परीक्षा जिचं या ठिकाणी काही मागच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये जे फॉर्म भरण्यात आले होते, तिची जी परीक्षा आहे त्या परीक्षासंबंधी हे अपडेट आलेलं आहे. या अपडेटमध्ये शुद्धीपत्रक दिलेलं आहे आणि हे शुद्धीपत्रक कशाबद्दलचं आहे या ठिकाणी आपण बघूया. या शुद्धीपत्रकामध्ये काही कॅटेगरीसाठी फॉर्म भरण्याची उद्या शेवटची तारीख आहे, म्हणजे या ठिकाणी नवीन लोक अर्ज या ठिकाणी भरू शकतात. तर या ठिकाणी आपण सर्व अपडेट्स बघूया, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. D S F L या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या ज्या फॉरेन्सिक लॅबच्या ज्या ह्या आहेत लॅब आहेत, एकूण किती लॅब आहेत या ठिकाणी नागपूर, पुणे, संभाजीनगर, नाशिक, अमरावती, नांदेड, कोल्हापूर, चंद्रपूर, रत्नागिरी, धुळे, मुंबई, ठाणे, सोलापूर इत्यादी प्रयोगशाळेतील गट क संवर्गातील रिक्त पदासाठी अंतिम मुदत सत्तावीस दोन होती आणि मात्र या ठिकाणी सत्तावीस दोनच्या आरक्षणानुसार या ठिकाणी सर्व मुदत या ठिकाणी देण्यात आली होती. मात्र या ठिकाणी आता काही बदल तेथे सांगितलं होतं की चार पॉईंट एक मध्ये काही बदल होणार होते आणि त्यानुसार काही बदल या ठिकाणी झालेले आहेत आणि हे बदल गव्हर्नमेंटनं राखून ठेवले असल्यामुळे या ठिकाणी थोडंफार पदामध्ये बदल झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की काय बदल झालेले आहेत. तर आता ह्या ज्या जागा आहेत वैज्ञानिक सहाय्यक गट क या पदासाठी ज्या एकूण चोपन्न जागा होत्या त्यामध्ये अनुसूचित जाती सहा, जमाती दोन, विमुक्त दोन, एन टी बी दोन, एन टी सी दोन, एन टी डी दोन, विशेष मागास प्रवर्ग दोन, ओ बी सी अकरा, ई डब्ल्यू एस पाच, शैक्षणिक वर्ग पाच और राखीव पंधरा असे एकूण एकशे चोपन्न जागा, किती अशा एकशे चोपन्न जागा या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. तर त्या ठिकाणी काय काय बदल झालेला आहे, शेवटची तारीख उद्या या ठिकाणी आहे, तर ते काय बदल आहे पूर्ण आपण डिटेल्समध्ये पाहूया. तत्पूर्वी डबल अकॅडमीने या ठिकाणी येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये परीक्षा असल्यामुळे डी एस एफ एलची फास्ट ट्रॅक बॅच आपण या ठिकाणी घेत आहे, ज्यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आणि सर्व विषयाचे तांत्रिक लेक्चरसुद्धा या ठिकाणी आहेत. काय आहेत सर्व विषयाचे तांत्रिक लेक्चर आणि इतर सर्व विषयाचे रेकॉर्डेड लाईव्ह लेक्चर्स, तसंच सर्व विषयाच्या टेस्ट सिरीज अशी ऑल इन वन एक आपण फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू करत आहे. ही बॅच आपण जॉईन करू शकता आणि या बॅचमध्ये आपल्याला सर्व गोष्टी मिळतील, टेस्ट सिरीज, नोट्स, ईबुक, मग केमिस्ट्री असेल, फॉरेन्सिक असेल, सायबर क्राईम असेल, कम्प्युटर असेल, इलेक्ट्रॉनिक्स असेल, सगळ्या विषयाचे आपण अवेलेबल केलेले आहेत. म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या बॅच जॉईन करायची गरज नाही. तर या ठिकाणी उद्या शेवटची तारीख आहे. तर हे यांचं डिटेल्समध्ये दिलेलं आहे. या ठिकाणी थोडाफार बदल झालेला आहे, आपण हा बदल या ठिकाणी बघायचा आहे. तर यांनी सांगितलेलं आहे की मूळ जाहिरातीमध्ये महिलांसाठी अराखीव प्रवर्गात सहा पदे आरक्षित होती, तथापि या रोजी प्रशासन निर्णयानुसार सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्गाकरता आरक्षणाच्या तरतुदीनुसार महिलांसाठी अराखीव प्रवर्गातील सहापैकी पाच पदे आरक्षित होत आहेत. यास्तव या ठिकाणी आवेदनपत्र खुला प्रवर्गाकरता ग्राह्य धरण्यात येतील. तसंच अराखीव माजी सैनिकाकरता तीन पदं आरक्षित होती, तथापि आता ते दोन उपलब्ध होत आहेत, म्हणजे एक माजी सैनिकाचं कमी झालं आणि तिकडे त्या ठिकाणी वाढलेलं आहे.
नंतर या ठिकाणी गुन्हे ध्वनिफीतच्या पंधरा जागा होत्या, याचीसुद्धा आपली स्पेशल बॅच आहे, चालू आहे, ज्यामध्ये सायबर क्राईम, फॉरेन्सिक, इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्प्युटर सर्व विषय आपण घेत आहे. याच्या टेस्ट सिरीजसुद्धा डबल OOAcademy पुणेच्या ॲपवर आहेत. ज्यांना बॅच जॉईन करायची नाही त्यांनी टेस्ट सिरीज जॉईन करा. ज्यांना टेस्ट सिरीजही जॉईन करायचं नाही त्यांच्यासाठी ई बुक आपण डबल OOAcademy पुणेच्या चॅनलवर सॉरी ॲप्लिकेशनवर उपलब्ध केलेले आहेत. सायबर क्राईमचे, फॉरेन्सिकचे सगळे ई बुक उपलब्ध आहेत, तिथे जाऊन तुम्ही ते ई बुक वाचू शकता. तर इथं काय इथं काय बदल झालेला आहे, परत एस सी बी सीच्या तरतुदीनुसार महिलांसाठी अराखीव प्रवर्गात दोन पदं होते, तथापि या जो जी आर आलेला आहे या जी आरपैकी आता दोन पदापैकी एक पद आरक्षित होता, यास्तव महिला प्रवर्गाकरता ग्राह्य धरण्यात येणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी अंशकालीन करता एक आरक्षित होती, ते आता सदर पद रद्द केलेलं आहे. अंशकालीनचं पद काय केलेलं आहे, रद्द केलेलं आहे. नंतर वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र याचे दोनच जागा होत्या. तसंच या ठिकाणी आता वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक या ठिकाणी सुद्धा तीस जागा आहे, त्या तीस जागेमध्ये सुद्धा या ठिकाणी काय बदल केलेला आहे बघूया. माजी सैनिकाकरता दोन पदं आरक्षित होती, या ठिकाणी ती आता काय केलेली आहे, उपलब्ध होता. तसं खेळाडू करता एक पद आरक्षित होतं, आता खेळाडूचं पद रद्द करण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी मग इतर उमेदवारांचा पदांचा विचार करण्यात येणार आहे. तर असे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. ही जी फाईल आहे, मी आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे at the rate double Academy double O A C A D E M Y या टेलिग्राम चॅनलवर टाकणार आहे, तेथे जाऊन तुम्ही सर्व डिटेल्समध्ये पाहून घ्या. तर असं या ठिकाणी आहे. नंतर या ठिकाणी व्यवस्थापकासाठी एकच जागा होती, याचं काही डिटे या ठिकाणी बदल केलेला नाही आहे. तर या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध आहेत. तर या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी जो होता तो पंधरा सात दोन हजार चोवीस ते एकोणीस सात दोन हजार चोवीस होता. परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी पंधरा सात ते एकोणीस सात या ठिकाणी होता. मात्र ज्यांचं या ठिकाणी उमेदवाराकरता नव्यानं अर्ज सादर करण्याची संधी या ठिकाणी खालीलप्रमाणे उपलब्ध करून देता येत आहे. तर त्या ठिकाणी बघा बावीस सात ते सत्तावीस सात दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी परीक्षा भरण्याचा, शुल्क भरण्याचा दिनांक आहे आणि ऑनलाईन अर्ज भरण्याचा कालावधी आज या ठिकाणी सव्वीस सात पर्यंत आहे. मला थोडा व्हिडिओ टाकायला उशीर झाला तरी सुद्धा आपण या ठिकाणी आजच्या जे फॉर्म भरू शकता आणि आपल्या मित्रांना सुद्धा सांगू शकता. बाकी सर्व जे निर्णय आहेत हे मुंबई येथे रीट याचिका दिलेली आहे, त्या निर्णयाच्या अधीन राहून आहे. चौतीस अडुसष्ट क्रमांकाची याचिका आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये या ठिकाणी साधारणतः ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या पहिल्या वीकमध्ये परीक्षा होण्याचे आपले चान्सेस आहेत, कारण की फॉर्म या ठिकाणी आता भरण्यात येत आहेत, त्यामुळे फॉ या ठिकाणी परीक्षा ज्या आहेत त्या ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या स्टार्टला होऊ शकतात. वेळोवेळी या परीक्षेसंबंधित मी अपडेट तुम्हाला देत राहणार आहे. आपण ते अपडेट पाहून बाकीच्या सर्व आपल्या अभ्यास नियोजन या सगळ्या गोष्टीकडे पाहायचं आहे. आपण तिन्ही प्रकारच्या टेस्ट सिरीज उपलब्ध केलेल्या आहे. सध्या तुम्ही फॉर्मवर फोकस करायचा आहे, तर सर्व फॉर्म या ठिकाणी आता आपण काय भरू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.